नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिवस आपला 28वा आहे आणि आपल्या अभ्यासक्रमामधला हा शेवटचा धडा आहे. हा धडा खरं तर जानेवारीमध्ये व्हायला पाहिजे, पण आपल्याला फास्ट वाचायला शिकायचं आहे. खूप गोष्टी स्कॉलरशिपचा पण अभ्यास करायचा आहे, म्हणून आपण थोडंसं फास्ट घेत आहोत. काहीच नाही याच्यामध्ये, आपल्याला हे अक्षरं शिकायचे आहेत, पण हे याच्यामध्ये स्वर जास्त आहेत. स्वर म्हणजे सर जास्त आहेत. अ, ॲ, ऑ, अम, आहा. म्हणून हा जो धडा आहे आपल्याला शिकवायला 4 दिवस लागणार आहेत. किती दिवस लागणार आहेत? तर आता आपण वर्णाक्षरांच्या वर्गामध्ये गेलेले आहोत. तर आज आपल्या शाळेमध्ये 4 नवीन सर आलेले, 4 नाही 5 नवीन सर आले. अ, ॲ, ऑ, अम, आहा. आता मागच्या सरांचं काही घेणार नाही मी, अ पासून सुरू करू आपण. अ सर वर्गात गेले, आपले अ सर वर्गात गेले की मुलांमध्ये काहीच आवाजात बदल होत नाही, कारण की अ सरांकडे कोणतीच छडी नाही. फक्त अ सर काय करतात, द च्या आवाजामध्ये स्वतःचा आवाज मिसळतात. तुम्हाला गंमत बघायची का? द म्हणा बरं माझ्यासोबत. The, the म्हणलं की द चा सोबत अ चा आवाज होतो. क, अ चा आवाज आला का? म, ल, ग, न, ट, ड, र, ब, न, स, ख, ढ हे अक्षर म्हणत असताना बघा अ चा उच्चार येतो. ग, त, प, झ, ह, थ, ठ, व, ळ, च, ज, ध, भ, छ, य, फ, श, श, क्ष आणि हे ज्ञ. आला का अ चा आवाज? ठीक आहे. आता आपण काय करू, ॲ सरांना वर्गावर पाठवू. ॲ सर हे कसं आधी आम्ही लहान असताना ॲ सरांचं ह्याच्यामध्ये स्वरांमध्ये नव्हते. आता हळूहळू इंग्रजी शब्द आपण जास्त वापरू लागलो मराठी बोलत असताना, म्हणून ॲ आणि ऑ हे नवीन स्वर सर आलेले आहेत. आता ॲ सरांचा आवाज कसा आहे बघा. आता त्यांची छडी अशी असते. तर ॲ सर वर्गावर गेले तर द म्हणतो, द्या, कॅ, मॅ, लॅ, घ्या, न्या, ट्या, डॅ, रॅ, बॅ, न्या, सॅ, ख्या, ढ्या, गॅ, त्या, पॅ, झॅ, हॅ, थ्या, ट्या, व्या, ळ्या, च्या, झ्या, ध्या, भ्या, छ्या, या, फ्या, श्या, शॅ, क्ष्या, ज्ञ. चला लिहूयात. वही पेन घेतली का तुम्ही? तुम्ही पेन्सिलनं लिहायचं आहे, मी पेनानं लिहित असले तरी. चला मी लिहिते हा, माझ्यासोबत लिहा, मी जे लिहिले तेच लिहा. अ, ॲ, ऑ, अम, आहा. आणि रू एक लिहूयात आपण. रू, अ, ॲ, ऑ, अम, आहा, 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 अ, ॲ, ऑ, अम, आहा. चला तर ज्ञ ज्ञानेश्वराचं काढायचं आपल्याला. हे बघा, एक उभी रेष घे, एक आडवी रेष. ज काढतो की नाही आपण, ज काढायचं आणि त्या जला अशी गाठ मारायची. ज्ञ. हे बघा, अशी उभी रेष घेतली, असं आपण ज काढलं आणि ज काढून असं ज्ञ ज्ञ काढायचं. ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञै, ज्ञो, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा. अरे, ॲ ऑ राहिलं ना याच्यामध्ये. पुन्हा एकदा लिहिते. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञा, ज्ञै, ज्ञो, ज्ञ, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा, ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञे, ज्ञो, ज्ञू, ज्ञे. अरे हां, ज्ञा चुकलंय आपलं, डबल लिहिते मी. ज्ञा, ज्ञै, ज्ञो, शच येईल माझ्याकडून सारखं. ज्ञ, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा, ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञे, ज्ञू, ज्ञू, ज्ञे, ज्ञा, ज्ञै, ज्ञो, ज्ञ, ज्ञौ, ज्ञम, ज्ञा. आता फक्त ज्ञ काढते मी. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, ज्ञू, ज्ञू, ज्ञ. ठीक आहे. आता ह्याच्यातलं बरंच तुमचं राहिलं असेल. हे थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे काढायला वेळ लागतो. वेळ लागला तर लागू द्या, पण सुंदर अक्षर काढण्याचा प्रयत्न करा. आज लगेच येणार नाही, पण थोडासा प्रयत्न करायचा. सर कधीही बघा चुकलं तर कधीच मारत नाहीत सर. मारतात कधी तुम्ही जर काहीच नाही केला अभ्यास तर सर मारतात किंवा रागवत असतात. म्हणून चुकू द्या, पण काढण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हे काढता आलं ज्ञ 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 तर मम्मीकडून अजून एक कॅडबरी घ्यायची. रुंगे मॅडमनी कॅडबरी द्यायला सांगितले म्हणायचं मॅडम मम्मीला. ठीक आहे, चला आता आपण काय करते, तुम्ही हे लिहा, मी वाचन करते. मुलांनो, अ सर जेव्हा वर्गावर येतात तेव्हा आवाज हा मुलांचा आहे तसाच येतो. आता हे मी शब्दांचं वाचन करणार आहे, तोपर्यंत तुमचं हे जे राहिलेलं लिहायचं हे तुम्ही लिहायचे हळूहळू आवाज अक्षर काढून. थोडंसं थोडंसं इतूसं अवघड आहे, जास्त अवघड नाही. चला लिहा बरं, तुम्ही हे लिहा. हे लिहून झाले की मम्मीकडून पैसे घेऊन कॅडबरी खायची तुम्ही. हां ठीक आहे, चला आता मी वाचन करते. तुम्ही हे लिहा, मी वाचन करते. आता अ सर येण्यापूर्वी मुलं असे लंगडे असतात बघा, इथं पाय मोडलाय की नाही यांचा, कारण की अ सरांशिवाय त्यांचा उच्चारच होऊ शकत नाही, किंवा अ सर म्हणा किंवा कोणते स्वर असल्याशिवाय कोणत्याच व्यंजनाचा उच्चार होऊ शकत नाही. आता हे क, अ आणि क मिळून कोणते स्वर तयार झाले? क, ख, क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, भ, म, य, र, ल, व, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ, त्र, श्र. ठीक आहे. आता हे बघा, आता असरांकडे तर छडीने, मग खूण कशी करणार आपण अशी? हे अंगठा आहे ना मध्ये घालायचं, कारण की आपण कोणतं स्वर नाही आहे, कोणतंच छडी नाही आहे सरांकडे, म्हणून हे अंगठ्याला मध्ये गुपचूप जाऊन बस म्हणायचं. ल, प, ह, स, श, ह, ल, स, ह, र, न, अंक, अंग, अंगण, श, त, क, श, ह, र, अंबर, अंतर, ल, क, छ, त, छ, ळ, ठ, ग, प, ट, उ, ठ, घ, ट, ल, ग, ब, ग, छ, त, छ, ळ, ठ, ग, प, ट, उ, ठ, मग, मठ, छगन, कपट, टणक, घर, मग, मठ, छगन, कपट, टणक, थर, ठसव, इतर, पटकन, झटपट, झटकन, ठसव, इतर, पटकन, झटकन, झटपट, चटई, अंथर, चरक, औषध, थर थर, चकमक, थर, चल, धन, चर, चढ, धरण, चमक, चटपट, चर चर, भट, भर, क्षण, यज्ञ. तुमचं किती झाले आता? ह्याच्यातले 4 ओळी झाले असतील, ह्याच्यातलं थोडं राहिलं असेल. ठीक आहे, राहिलेलं लिहा. मी काय करते, ॲज सरांना बोलवते आणि त्यांचे शब्द वाचते तोपर्यंत. आता मी हे जे शब्द वाचणार आहे हे सगळे बघा इंग्रजी भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत आणि ह्या इंग्रजी भाषेतून मराठीत आलेल्या शब्दांसाठी ह्या ॲज सरांना शिक्षक म्हणून घेतलेलं आहे. आता ह्या ॲज सरांची खूण कशी करतो आपण, अशी चंद्र, हे बघा असा चंद्र तयार झाला की नाही. इंग्रजी सर आहेत म्हणून ह्यांची खूण सुद्धा अशी इंग्रजी केलेली मी. हां, कॅ कॅ, ख्या, गॅ, घ्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, त्र्या, ट्या, ठ्या, ड्या, ढ्या, न्या, त्या, थ्या, द्या, ध्या, न्या, प्या, फॅ, बॅ, भ्या, म्या, ॲ, रॅ, ल्या, व्या, शॅ, श्या, सॅ, हॅ, ळ्या, क्ष्या, ज्ञा, श्र्या. ठीक आहे. आता हे असे हे ॲ सर आहेत आपले. तुमचं किती झालेलं आहे बघा बरं लिहून. संपत आलं का थोडंसं राहिलंय? हां, हे तुम्ही लिहा, मी हे वाचते. कॅ ट कॅ प गॅ ग न कंठ गॅ प गॅ ट च्या ट च्या प प्या न ज्या क व्या न ज्या म रॅ न व्या ट ट्या न सॅ क, सॅ म, लॅ ब, टॅ ब, ॲ डी, न्या पी, हॅ पी, सॅ ड, हॅ ड, सॅ ड, हॅ ड, हॅ ट, मॅ ट, बॅ ड, मॅ ड, ॲ ड, बॅ च, कॅ न, गॅ स, टॅ ग, कॅ मे रा, कॅ न डा, गॅ ले ना, गॅ ल री, च्या स न, च्या न ल, ज्या म र, ॲ सी ड, डी कॅ ल, डॅ रे ल, न्या क ल, न्या थ न, न्या सॅ या, पॅ री स, पॅ के ज, पॅ के ट, हॅ री, फॅ श न, टो, सॉरी, टो मॅ टो, पो टॅ टो, मॅ जी क, गॅ रण टी, गॅ रे ज, ज्या के ट, पॅ न ल, सॅ च ट, सॅ ड ली, सॅ ड ली, वॅ ग न, वॅ ली ड, कॅ रो ट, पॅ रो ट, रॅ डी श. असं हे ॲ सरांचे आपण थोडे शब्द वाचलेले आहेत. तुमचं हे झालेलं असेल तर अशा प्रकारे आज आपण अ, ॲ, ऑ, अम आणि क्ष, ज्ञ हे अक्षरं शिकलेले आहोत. आता उद्या आपण काय करणार आहोत? ज्ञचा सराव आणि पुन्हा ह्या स्वरांचा उद्या सराव करणार आहोत. अजून आपले अचे शब्द राहिलेले आहेत वाचायचे, अमचे शब्द वाचायचे राहिलेले आहेत, उद्या करूयात आपण. ठीक आहे, ओके, बाय, गुड नाईट.